जिल्ह्यातले सार्वजनिक महत्वाच्या प्रश्नासंदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना भेटून त्यांना ते प्रश्न अवगत करून दिलेले आहेत एक तर परवा अतिवृष्टी झाली बेंडळा नाल्यातून प्रामुख्याने अर्धापूर तालुक्यावर भरपूर पाणी येत आहे तिथे आपल्याला काहीतरी नाले खोलीकरण रुंदीकरण गाळ काढणे आणि त्याला एक मग डॅमेज कसा कमीत कमी करता येईल कमीत कमी होईल पावसाळ्यामुळे जे डॅमेज होतो आपण नैसर्गिक आपत्तीला रोखू शकत नाही नैसर्गिक आपत्तीमुळे होणार नुकसान आपल्याला कसं त्याचं डॅमेज त्याची तीव्रता कमी याकरता उपाययोजना काय केल्या पाहिजे माझी चर्चा झाली होती त्या अनुषंगाने मेळण्यावर काय काय करायचं ट्रीटमेंट ही चर्चा जिल्हाधिकाऱ्यांची झाली त्या पद्धतीने आम्ही त्या कामाला आम्ही लागलेलो आहोत नंतर वन जमिनीवर जे गेल्या पन्नास साठ वर्ष म्हणून लोक वास्तव्याला आहेत त्यांच्याही बाबतीमध्ये त्याला सुरक्षा शासनाच्या नियमाप्रमाणे जी आर आय गव्हर्नमेंटचा त्या जी आर प्रमाणे आपल्याला हे कसं नियमित करता येईल पन्नास ते साठ वर्ष आदिवासी लोक आहेत मगासवर्गीय आदिवासी आहेत यांना न्याय कसा माहिती देता येईल असाही विषय होता असे सार्वजनिक प्रश्न होते ठीक आहे ना असे ज्यांना जायचं ते जाणारच आहे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट हे केलेलं आहे त्यांनी ऑफिशियल वक्तव्य मुख्यमंत्र्यांचं आहे की कोणाच्याही आरक्षणात धक्का न लावता आमचा हा जी आर आहे त्याच्यामुळे ओबीसीवर अन्याय होणार नाही आणि ना मराठा ना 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 समाजाला आरक्षण मिळेल अशा प्रकारचा जी आर शासनाने काढल्याचं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलं आहे त्यामुळे राज्याच्या प्रमुखांनी एकदा वक्तव्य केल्यानंतर मग त्या शंका घ्यायचं काही कारण नाही ठीक आहे त्यांचा स्टँड असेल जो असेल तो पण मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहेत त्यांनी निर्णय जो घेतला आहे त्यांनी स्पष्ट केलं की कोणत्याही समाजाचं आरक्षण न काढता हे आरक्षण आम्ही दिलेलं आहे त्याच्यामुळे कोणालाही नुकसान होणार नाही स्पष्ट केलं बंजारा मोर्चा काढत आहे सर मला वाटतं की अशी घाई न करता आधी जे निर्णय घेतले शासनाने ते लागू व्हावेत प्रत्येक गोष्टीला वेगवेगळे अँगल आहेत त्यामुळे त्यांची जी काही मागणी असेल त्यांनी मुख्यमंत्र्यांना भेटावं बाजू मांडावी असं आहे की आरक्षण कुठलंही देत असतं आता बंजारा याच्या विजयटी मध्ये आहेच ना आरक्षण लागू दे त्यांचं त्यांना लागू देणार आरक्षण नाही कसं वेगवेगळ्या विषय होते त्यामुळे एकदम मी काय त्याचा अभ्यास केलेला नाही मला ते वास्तव समजून घ्यावं लागेल आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना भेटावं बाजू मांडला आमची भूमिका मांडलीच ना आम्ही माझी भाषण आहेत सभागृहामध्ये वेळ काय मांडलो असतो माझी काय भूमिका रोज बदलत नाही मी माझी भूमिका जी काही होती आणि आहे ती माझी भाषण सभागृहात विधानसभेत बसताना मी बोललेलो आहे जे काही बोललेलं आहे